अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील आषाढी वारी पालखीचं अहमदनगर शहरात आगमन होताच कराचीवाला नगर इथं जय हनुमान प्रतिष्ठानच्या वतीनं या वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं आणि दिंडीतील वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं.
मागणे ते एक तुम्हा पायी आता, जाणा माझी व्यथा पांडुरंगा.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे निघालेल्या श्री क्षेत्र देवगड दिंडीचं अहमदनगरमधील जय हनुमान प्रतिष्ठान कराचीवाला नगर येथील रहिवाशांनी स्वागत केलं. यावेळी दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याच्या बाटलीचं वाटप करण्यात आलं. यावेळी कराचीवाला नगरमधील रहिवाशांनी भास्कर गिरीजी महाराजांचं स्वागत व सत्कार केला. श्री क्षेत्र देवगड येथील दिंडी ही महाराष्ट्रातील अतिशय शिस्तप्रिय दिंडी असून या दिंडीत वारकरी भाविक सहभागी होतात. या दिंडीत झांज पथक, ढोल पथक, अश्वनाच आदी गोष्टी लोकांना पाहावयाला मिळतात. कराचीवाला नगरमधील जय हनुमान प्रतिष्ठान गेल्या अनेक वर्षांपासून दिंडीचं स्वागत करत असून अनेक सामाजिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम या प्रतिष्ठानद्वारे राबवले जातात. या दिंडीचं स्वागत करण्यासाठी कराची नगरमधील अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, सर्व रहिवासी सहभागी झाले. यावेळी रितेश पटवा, महेश बोरा, निखिल डोंगरे, सागर मालू, शुभम देवळालीकर, शुभम झंवर, हर्षल जोशी, हरीश काबरा यांनी दिंडी यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. या दिंडीविषयी जय हनुमान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक रजत दायमा तसेच भास्कर गिरीजी महाराज यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
गुरु किसनगिरी बाबांचा पायी पालखी सोहळा, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांचा पायी पालखी सोहळा गेल्या 43 वर्षापासून श्री क्षेत्र देवगड ते श्री क्षेत्र पंढरपूर सर्व भक्तगणांना घेऊन जात असतो. प्रतिवर्षाप्रमाणे नगरला येऊन नगरचे सर्व भक्तमंडळ सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करतात आणि नगर शहरामध्ये येणाऱ्या अनेक दिंड्या पालख्या ज्या आहेत त्या सर्व दिंड्या पालख्यांची सेवा नगरचे सर्व जाती धर्मातील बांधव करतात. त्यामुळे वारकऱ्यांचा उत्साह अधिकच वाढला जातो, द्विगुणित होतो. त्याचप्रमाणे नगरकर सर्व जाती धर्मातील बांधवांना सुद्धा वारकऱ्याच्या सेवेचा एक आनंद प्राप्त होतो आणि या आनंदातच सर्व वारकरी देवाच्या चिंतनात, त्याच्या भजनात, त्याच्या चरणापर्यंत जातात आणि दर्शन घेऊन समाधान व्यक्त करतात.
आज आपल्या कराचीवाला नगर येथे जय हनुमान युवा प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या महाराष्ट्रातल्या शिस्तबद्ध व प्रसिद्ध देवगडच्या दिंडीचे स्वागत आम्ही गेल्या 5 वर्षापासून करत आहोत. या दिंडीमध्ये 1200 ते 1500 भाविक उपस्थित असतात. त्यांना गेल्या 5 वर्षापासून आपण पाणी वाटपचा कार्यक्रम मंडळाच्या वतीने करत असतो. देवगडच्या शिस्तबद्ध दिंडीचे आम्ही दरवर्षी अशाच प्रकारे पुढेही स्वागत करत राहू अशी ग्वाही देतो.
प्रतिनिधी Aditya Ghodeswar, NTV news Marathi, Ahmednagar.
मागणे ते एक तुम्हा पायी आता, जाणा माझी व्यथा पांडुरंगा.